त्याच्यात कारण आहे तो, कारण द्वारकेला होते ना भगवान. भगवान पंढरपूरला कशामुळे आले ते सांगू लागलेले आहे. आता मला जेवढी माहिती तेवढी सांगते मी, जास्त काही सांगत नाही, काही नाही. कारण तुम्हाला कारण द्वारकेला काय झालेलं आहे, कारण राधा होती म्हणे द्वारकेला, असं वर्णन आहे बाबा एका ठिकाणी की कारण रा सगळ्या सोळा सहस्र बायका, एवढा थाट, एवढं सगळं भगवंताचं वर्णन. भगवान द्वारकेला होते, राजा झाले होते, गड्यानो राजा केले झाला. भगवान राजा होते, तिथलं राज्य केलेले भगवान मला तो द्वारकेचं त्या ठिकाणी असणारे झालं. पण ते एका वेळाला काय झालं की रुक्मिणी असायची, बरोबर असायची, मग ती रुक्मिणी पट्टराणी आहे, तशी सत्यभामा आहे पण सत्यभामा थोडी त्याच्यामध्ये रुक्मिणी पट्टेरामा. पण एक दिवशी काय झालं की भगवंताला भगवंतानी राधेला मांडीवर घेतलं. त्यांचं होतं, कारण ती कशी होती, राधा म्हणजे कोण आहे असं संत सांगते बरं का, मला एवढं माहीत नाही आणि मी काही बोलू शकत नाही. कारण राधा म्हणजे एक प्रेम आहे, असे राधा आहे. राधा म्हणजे असं काही तसा धरा तसा धरायचं भार नाही, संत म्हणते. राधा होती त्यांची प्रेमदार, म्हणजे राधेनं ती इंद्राची इंद्रायणी सांगायचं म्हणजे तिला इंद्रा तिला वाटलं की मला असा नवरा असावा. एकदा इंद्र सभेला गेले भगवान, तिथं पाहिलं म्हणजे असा असावा, म्हणून तिनं साठ हजार वर्ष तपश्चर्या केलेली कोणाच्या, इंद्राच्या, इंद्रायीने, म्हणून ती राधा झालेली. तिचं मागाल्या जन्मेचं एवढं मला माहीत आहे. त्या ठिकाणी ती इंद्रायणी असणार. ती एक दिवशी काय द्वारकेला भगवंता यायचं करायचं होतं याला, याला आता त्याला अनंत अवतार धरायचे होते. अनंत अवतार धरण्यामुळे भगवान आलेले आहेत, कारण युगी युगी अवतार धरते, युगी युगी असणारा ग्लानीर्भवती भार भारताला जेव्हा जेव्हा ग्लानी तेव्हा तिथं जाऊन अवतार घेत, असं भगवंताचं कार कार्यच आहे त्याचं. असा असणारा भगवान तो राधेला मांडीवर पाहिलं पाहिलं ते कुणी पाहिलं, रुक्मिणीनं. म्हणली एवढ्या सोळा सहस्र असून म्हणली मला टाकून सगळ्या त्या राधेला मांडीवर घेते. तिला राग आला, कोणाला, रुक्मिणीला. रुक्मिणीला राग आल्यावर मग आता ती उठली आणि पंढरपूर दिंडीरवन होतं बघा तेव्हा. आज रुक्मिणी आहे ना, रुकुबाई म्हणते तिला, कोणी देवी म्हणते पण रुकुबाई म्हणतात आज, कारण चंद्रभागेच्या काठाला जुनं केव्हाचं मंदिर आहे असं असणार रुकुबाई. तिथं येऊन बसली बसली आता तिथं येऊन बसल्या तिनं. मग आता देव हुडकायला लागले इकडं तिकडं, कुठं गेली कुठं गेली कुठं गेली असं पाहिलं देवाने. मग देवाला वाटलं आता इथं बायको तर नाही, होत्या सोळा सहस्र, त्यांना काही कमी नव्हता, पण ती कशी आहे, हे पुरुष आहे आणि ती प्रकृती देवाची, म्हणून देवाला प्रकृतीशिवाय आकारच नसतो ना, कारण सगुण साकार व्हायला तिनं आकार आणलेला आहे कोणी प्रकृतीनं, म्हणून सगुण सा साकार झालेले आहेत भगवान. तिला पाहिल्यावर हे आले, कुठं आले मग आता त्यांनी वेगळंच नाटक धरलं, गाई व पाळ यमुनेच्या तटी अशी असा होता ते भगवान.
तर गाई गोपाळ आजही आणले विष्णुपदावर आणले त्यांनी. आज पंढरपूरला विष्णुपदावर आता पुढच्या महिन्यात थाट असतो बघा, कारण तिथं खुरं आहेत गाईची, तिथं गाई गोपाळ घेऊन भगवान आले. आले रुक्मिणीमुळं, पण नाटक दाखविलं पुंडलिकाचं, पुंडलिकामुळं आलं म्हणून सांगत आहे. बाकी आला रुक्मिणीमुळंच आला, कारण रुक्मिणीमुळं कशामुळे आला की रुक्मिणी एकटी आली होती ना, असा भगवान आला. म्हणून आता हे आपल्याला दाखविलं पुंडलिकाचं. पुंडलिक कोण होता, कसा होता, ती आपल्याला मागं सांगून गेलेली कथा. कारण असा असणारा पुंडलिक आहे, कारण त्यानं काय केलं नव्हतं, आईबापाची सेवा केली होती. असं केल्या त्या ठिकाणी भगवान असणारे आले आले ते आता मग ते निमित्त दाखविलं, तिला बोलले, बा बायका पहिल्यापासून अशाच येतात, मी ऐकिले ते पुराण ऐकिले, कारण त्याच्यामध्ये एका याच्यामध्ये ऐकिले तिथं की तिला इतके बोलायले, ती ती रुक्मिणी बोलायला लागली, जा म्हणली मला लागत नाहीस तू म्हणली, ही अशी बोललेली आहे. त्या पुराणात सांगितले. कारण पंढरी महात्म्य काय की त्या पुराणाचं नाव असं असणारं त्या ठिकाणी. कारण आता वाचलेलं ऐकलेलं खूप दिवस झाले, वय झालेले, परंतु आहेत कथा लक्षात तेवढे सांगते, चुकून मुकून असणं तर असू द्या. मग आले ती तिथं असणारे, मग आता त्याच्यात पुंडलिकाचं इकडं झालं आणि तिथं तिकडं झालं, दोन्ही कारणं झाले ना. कारण पुंडलिका आले होते, पुंडलिक कशामुळे आले होते, आईबापाची सेवा केली. कारण आपल्याला कहाणी सांगितली मागं ती की पुंडलिकानं कान कहाणी सांगितली की ते बायकोला खांद्यावर घेतलं, ते कुरकुटूची आश्रमाला गेले, ते सांगितलेले. आता पुढचं सांगते त्याच्यामध्ये की आला देव. मग आता तिथं आले, मग आता पुंडलिकाची सेवा पाहायची होती भगवंताला. ही आली होती तिथं, तिच्यामुळे यायचं होतं, कारणच होते. कारण कारण आणि कार्य एक असतं दाखवितो. अहो भगवंत फार नाटकी आहे. कारण रुक्मिणीच्या त्या तिथे ते हे काय केलं होतं त्यांनी, तिला विनोद केला होता तेव्हा आईबापाची शपथ वाहिलेली. तुम्ही अजून पोथी ऐका की तुझी शपथ मी माझ्या आईची शपथ तुला टाकून द्यायचा नाही. भगवान काय सामान्य, आजच बायकायची सेवा करतेत नवरे असं म्हणूच नका, कारण मी ऐकते म्हणून म्हणते, मला खात्री या गोष्टीची. असा असणारा भगवान नाटकी आहे असला बोलत असा त्या ठिकाणी भगवान बोललेले आहेत. पण मग आता याच्या पुढे एक तुम्हाला मी गाणं म्हणून दाखवते. हे जे इतिहास सांगितलं आले कशामुळं, याच्या पुढचं एक तुम्हाला गाणं म्हणून दाखवते.